हिंदू धर्मातील अनेक उत्सव, व्रत आणि धार्मिक विधी यांचे मुख्य उद्दिष्ट पूर्वजांचा सन्मान आणि स्मरण असते. या धार्मिक प्रक्रियेमध्ये पितृपक्षाचा अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. पितृपक्ष हा काळ आहे ज्यात आपले पूर्वज पृथ्वीवर येऊन त्यांच्या वंशजांनी केलेल्या अर्पणांना स्वीकारण्यासाठी उभे असतात, असा धार्मिक विश्वास आहे. या अर्पणात मुख्यतः अन्नाचा समावेश असतो आणि ते कावळ्यांच्या माध्यमातून पूर्वजांपर्यंत पोहोचते असे मानले जाते. कावळा हा एक सामान्य पक्षी असूनही हिंदू धर्मात त्याला अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. पितृपक्षाच्या दरम्यान कावळ्याला विशेष स्थान दिले जाते, कारण तो पितरांचा दूत मानला जातो. हा हिंदू पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून आश्विन कृष्ण पक्षाच्या अमावास्येपर्यंत साजरा केला जातो. याला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. या काळात हिंदू धर्माचे अनुयायी आपल्या पितरांच्या आत्म्यांना श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान देऊन तृप्त करतात. हा विधी त्यांना शांती आणि मोक्ष प्राप्त करून देण्याचा प्रयत्न आहे. गरुड पुराणात असे सांगितले आहे की पितृपक्षात केलेले श्राद्ध विधी आपल्या पितरांना केवळ शांतीच देत नाही, तर त्यांना इहलोकातील स्वर्गसुख मिळवून देण्यास मदत करतात. प्रत्येक वंशजाने आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांच्या कल्याणासाठी या काळात विधी पार पाडावे. कावळ्याचे महत्त्व याच्याशी निगडीत आहे, कारण त्याला पूर्वजांचा प्रतीक मानले जाते. कावळ्याला हिंदू धर्मग्रंथांमध्ये पितरांचे दूत मानले आहे. विशेषतः गरुड पुराण आणि विष्णू पुराण यांसारख्या ग्रंथांमध्ये कावळ्याच्या महत्त्वाचा उल्लेख आहे. यामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की श्राद्ध विधीमध्ये जे अन्न कावळ्याला अर्पण केले जाते ते पितरांपर्यंत पोहोचते. कावळा हा केवळ एक पक्षी नाही, तर पितरांच्या आत्म्यांचा संदेशवाहक आहे अशी श्रद्धा आहे. गरुड पुराणानुसार पितर हे पितृलोक नावाच्या स्थानावर राहतात, जे सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये आहे. पितृपक्षात पितर पृथ्वीतलावर येऊन आपल्या वंशजांच्या कृतज्ञतेचा स्वीकार करतात. कावळ्याला अन्न अर्पण केल्याने पितरांच्या आत्म्यांना तृप्ती मिळते असे मानले जाते. यामुळेच पितृपक्षात कावळ्याला अन्न दिल्याशिवाय श्राद्ध विधी अपूर्ण मानला जातो. कावळ्याचे महत्त्व धार्मिक कथांमध्ये अनेक ठिकाणी अधोरेखित केले आहे. रामायण या हिंदू धर्माच्या प्रमुख महाकाव्यात देखील कावळ्याचे एक महत्त्वपूर्ण स्थान आहे. रामायणात जयंत, इंद्राचा पुत्र, एका कावळ्याचे रूप धारण करतो आणि देवी सीतेची परीक्षा घेतो. जयंताने सीतेच्या पायावर चोच मारून तिची परीक्षा घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे प्रभू राम त्याला शिक्षा देण्यासाठी एक तीर सोडतो. जयंत अनेक देवतांकडे क्षमाशीलतेची याचना करतो, परंतु राम त्याला शिक्षा देण्याचा निश्चय करतात. शेवटी जयंत प्रभू रामाच्या चरणी माफी मागतो आणि त्याच्या एका डोळ्याची किंमत देऊन तो सोडला जातो. या कथेने कावळ्याचे महत्त्व धार्मिक दृष्टिकोनातून आणखी अधोरेखित केले. कावळ्याच्या या पौराणिक संदर्भातून असे दिसते की त्याला केवळ एक पक्षी म्हणून नव्हे, तर दैवी संकेतांच्या वाहक म्हणून मानले जाते. पितृपक्षातील कावळ्याचे महत्त्व याच दैवी संदर्भातून उभे आहे.
धार्मिक विश्वासाच्या पलीकडे कावळ्याचे महत्त्व वैज्ञानिकदृष्ट्याही आहे. कावळे हे अत्यंत बुद्धिमान पक्षी आहे, ज्यांचे स्मरणशक्ती आणि समस्या सोडवण्याची क्षमता विशेषतः उल्लेखनीय आहे. कावळ्यांचे बुद्धिमत्तेचे अनेक प्रयोग केले गेले आहे, ज्यात असे सिद्ध झाले आहे की ते समूहामध्ये राहतात, अन्न शोधण्यासाठी एकमेकांची मदत करतात आणि त्यांना धोका ओळखण्याची क्षमता असते. कावळ्याचे पर्यावरणीय महत्त्व हे देखील धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. कावळे हे स्कॅव्हेंजर म्हणजेच अपशिष्ट आणि मृत जीवांचे मांस खाऊन परिसर स्वच्छ ठेवणारे पक्षी आहेत. ते निसर्गातील मृत पदार्थांची विल्हेवाट लावण्याचे कार्य करतात. म्हणूनच त्यांना निसर्गाचे स्वच्छतादूत असे म्हटले जाते. कावळे जेव्हा श्राद्ध विधीमध्ये अन्न ग्रहण करतात, तेव्हा ते केवळ धार्मिक दृष्टिकोनातून नव्हे, तर पर्यावरणाच्या स्वच्छतेसाठी महत्त्वाचे आहे, असे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध होते. कावळ्यांचा दृष्टिकोन आणि त्यांचे निरीक्षणात्मक आचार हे त्यांना हिंदू धर्मात असलेल्या धार्मिक संकल्पनांशी जोडून पाहण्यासारखे आहेत. त्यांच्या नेहमीच्या जीवनातही कावळे काही ठराविक वेळा येऊन त्यांच्या अन्नाच्या स्रोतांकडे लक्ष देतात. त्यामुळे पितृपक्षात कावळ्यांचे आगमन एक प्रकारे नैसर्गिक घटनांशी जुळवून घेतले जाते, जे एक धार्मिक स्वरूप आहे. श्राद्ध विधी हा पितृपक्षाचा मुख्य भाग आहे. श्राद्धाच्या वेळी अन्न, पाणी आणि इतर वस्त्र अन्नवस्त्राच्या रूपात पितरांना अर्पण केले जाते. या विधीमध्ये कावळ्याला पानावर वाढलेले अन्न दिले जाते आणि त्याच्या अन्न ग्रहण करण्याची वाट पाहिली जाते. धार्मिक विश्वासानुसार कावळ्याने अन्न खाल्ले की ते अन्न पितरांपर्यंत पोहोचते. गरुड पुराण यामध्ये पिंडदान आणि श्राद्धविधी याचे महत्त्व सांगितले आहे. विधी शुद्ध अंतःकरणाने करणे अत्यंत आवश्यक आहे. हे विधी न करण्यासारखे असले तरी ते केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते असे मानले जाते. विधीमध्ये पितरांच्या तृप्तीसाठी पाणी अर्पण करणे, तर्पण करणे आणि पिंडदान करणे या गोष्टींचा समावेश असतो. विधीच्या समाप्तीनंतर कावळ्याचे आगमन हे पितरांच्या तृप्तीचे आणि त्यांच्या आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा कावळा अन्न ग्रहण करतो तेव्हा पितरांचे अन्न त्यांनी स्वीकारले आहे असे धार्मिक संकेत आहे. कावळ्याच्या आगमनाचे धार्मिक महत्त्व हे निसर्गाशी असलेल्या मानवी संबंधांना अधोरेखित करते. पितृपक्ष आणि कावळ्याचे महत्त्व हे हिंदू धर्मातील एक सखोल धार्मिक आणि वैज्ञानिक तत्त्वज्ञान आहे. कावळा केवळ एक पक्षी नसून तो पितरांचा दूत आहे, जो आपल्या वंशजांना आशीर्वाद देतो. धार्मिक ग्रंथांमध्ये आणि पौराणिक कथांमध्ये कावळ्याचा उल्लेख एक महत्त्वपूर्ण घटक म्हणून करण्यात आला आहे. याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर कावळ्याचे पर्यावरणीय आणि समाजातील महत्त्वही अधोरेखित होते. शास्त्रशुद्ध दृष्टिकोनातून पितृपक्षात कावळ्याचे आगमन म्हणजे पितरांचा आशीर्वाद मिळणे हे एक प्रकारे धार्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाचा संगम आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.